राम राम विद्यार्थी मित्रांनो, शब्द परसवर्ण रूपात लिहिणे म्हणजे काय? ज्या शब्दामध्ये एखाद्या अक्षरावर अनुस्वार येतो त्यावेळी तो अनुस्वार काढणे आणि अनुनासिक टाकणे. आता अनुनासिक टाकायचं कोणतं लक्षात घ्या. आता या ठिकाणी गंगा शब्द आहे, ग वर अनुस्वार दिसतोय आपल्याला. मग या अनुस्वार ज्या अक्षरावर आहे ते सोडून द्या आणि त्याच्या पुढचा अक्षर पहा कोणतं आहे, गा आहे म्हणजे ग आहे. मग ग च्या गटातला अनुनासिक घ्या, क ख ग घ ग म्हणजे हे अनुनासिक घ्यायचं आणि अनुस्वार काढून टाकायचा आणि अनुनासिक शब्द पुन्हा लिहायचा. याला म्हणायचं गंगा. आता चंचल शब्द आहे, अनुस्वार कशावर आहे, च वर आहे. मग च च्या पुढचा अक्षर कोणता आहे, च. मग च च्या गटातला अनुनासिक घ्या, च छ ज झ य. मग या ठिकाणी शब्द लिहायचा अनुस्वार काढून टाका आणि लिहा चंचल. संत शब्द आहे, अनुस्वार कशावर आहे, स वर आहे. स च्या पुढे कोण आहे, त. मग त थ द ध न, त चा गटातला अनुनासिक घ्या आणि शब्द लिहा संत. ज्या अक्षरावर अनुस्वार असतो ते सोडून द्या, त्याच्या पुढचा अक्षर पहा आणि त्याच्या गटातला अनुनासिक घेऊन शब्द पुन्हा लिहा. याला म्हणते शब्द परसवर्ण रूपात लिहिणे, अनुनासिक स्वरूपात लिहिणे. माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.